या थोडंसं माझ्या मित्र
ट्रीटमेंट करू द्या, बाकीच्यांना प्लीज बाहेर या.
चला या.
सगळ्यांनी थोडं कॉपरेट करा, बाहेर या ना सगळ्यांना, त्यांना ट्रीटमेंट करू द्या.
शॉर्ट शॉर्ट शॉर्ट, फक्त 2-3 शॉर्ट घेऊ.
तुम्ही पण आहे, आपल्याकडे दोन स्टाफ आहे. चालू कर, चालू कर, चला 2 मिनिटं साईडला.
पहिली थोडी ट्रीटमेंट करू. Yes yes yes.
Jayesh भाऊ चला चला थोडंसं
येता येईल, येता येईल सर. सर 2 मिनिट.
चलो सर, एक मिनिट रिक्वेस्ट है प्लीज चलो.
तिकडनं उतरताय.
एकदम कमी वेळामध्ये 50-50 जण जमा झाले.
आणि तिथे नेहमी
चला पुढे.
फोन करतो परत बाळा.
डॉक्टर प्रशांत सर.
थोडं पाठी ना, म्हणजे पूर्ण अँगल या सगळ्यांनी पाठी, सगळ्यांनी सगळ्यांना जमन बरोबर.
चौकशी करा ते कोण आहे, त्यांचं पोलीस रेकॉर्ड तपासा आणि मगच त्यांना जे आहे तिथे उभं करण्याची परवानगी द्या.
जास्तीत जास्त गुन्हेगारी पद्धतीचे आणि नेहमी होतं त्या ठिकाणी. आत्ता आणि याच्या आधी सुद्धा आपल्या पत्रकारांना नेहमी तिथे अडवणूक झालेली आहे. साधी पार्किंग नसतात, ज्या ठिकाणी पार्किंग दिलेलं नाही परंतु त्या ठिकाणी सुद्धा ते पार्किंग करतात आणि वसुली करतात. आणि कोणत्या
मी आता बोललो ना की आता ज्यांनी त्यांना ही अथॉरिटी दिली त्यांना जाब विचारावा लागेल आणि पोलिसांनी इन्स्पेक्टरनी त्यांना बोलवून घ्यावं. कुठल्या प्रकारची माणसं तुम्ही नेमली? काय तुम्हाला लोक भेटले नाहीत का चांगली माणसं? आणि अशा पद्धतीनं तुम्ही यात्रेकरूंबरोबर वागणार का? आता हे नाशिकचे सगळे पत्रकार, मीडिया, त्यांच्याबरोबर ही वागणूक. आता जगभरातून जेव्हा लोक येतील तेव्हा काय वागणूक देणार आहात तुम्ही?
माझं या ज्यांनी त्यांना ती अथॉरिटी दिली ती काय त्र्यंबकेश्वर म्युन्सिपाल्टी वगैरे काय ती आणि पोलीस तिथले, त्यांना मला हा सवाल विचारायचा आहे की काय उत्तर द्यायचं आपण बाहेरच्या लोकांना या सुद्धा लोकांचं.
साहेब, पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाशिकमध्ये शहरात नव्हे तर जिल्ह्याभरात आहे. आपण याकडे काही मुख्यमंत्र्यांकडे काही सांगणार आहे का नाशिक शहराचं?
एका या विषयावर कॉन्सन्ट्रेट करूया, त्याला आणखीन तुम्ही ज्या फाटेफोडाचं काम करू नका. जे काही बाकीचे आहे ते आम्ही सांगूच, परंतु आता हा विषय आहे ना, तर याला पूर्ण न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करूया.
ओके. Role role.
Sir, त्र्यंबकेश्वरमध्ये काही मीडियाच्या रिपोर्टरना मारहाण झालेली आहे. नेमका आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केला आहे?
सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 3 आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते अधिकृत होती अनधिकृत होती, काय त्या संदर्भात माहिती?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते AS multi services या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडण झालं.
सर, काय त्याची
काम करत मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीने सुद्धा माहिती आहे.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभेडे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे. त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
सर, पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस
समोर समोर बघा.
त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल.
सर, यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करणार आहात?
आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हे दाखल करणार आहे, काय अंदाज?
3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार या संदर्भात काय बोलणं झालंय?
त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार.
तर प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितलं की वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
हो, त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तसं तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं
Okay sir.
Thank you.